तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आजची दिवसाची सुरुवात आपली छान अशी विठ्ठल रुक्माईच्या ह्या दर्शनाने होते. म्हणजे छान हे मंदिर आहे त्याशी. आम्ही ज्या धर्मशाळेत थांबलेलो ना तिथे हे मंदिर आहे. आणि आता हा सकाळचा चहा पिते. आणि आज मी ही व्हाईट साडी घातलेली आहे, तर कशी वाटते? आणि सगळ्यात जास्त आवडतं म्हणजे ही हे तुळशी वृंदावन दगडाचं, हे मला खूपच आवडतं.
आत्ता आम्हाला निघायचं होतं पुढील प्रवासासाठी गाणगापूरला. तर बोलले चला तिथे जवळ असलेल्या जिथे आम्ही राहिलो ना त्या धर्मशाळेत तिथे ते मंदिर होतं विठ्ठल रखुमाईचं, म्हणजे दर्शन घ्यावं आणि आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. तिथे विणेला दर्शन घेतलं, पण मुलगा बोलला का मम्मी ही वीणा वाजवून दाखव. तर बघा वीणेचा आवाज किती छान. पुन्हा एकदा चंद्रभागेला डोळ्यात भरून घेतलं आणि आता आम्ही निघालो पुढील प्रवासाला. पाय तर निघत नव्हता, पण आता पुढील प्रवास तर केलाच पाहिजे.
तर आता आम्ही निघतोय गाणगापूरकडे जायला, पंढरपूरवरनं गाणगापूर. तर चला मग आता गाणगापूरचं दर्शन घेऊ. तर आता आम्ही चाललोय गाणगापूरला ना. तर आता गाणगापूर जवळ आलंय, पण मला एवढा आनंद वाटून ते जायला तर खूपच. कारण मी जेव्हा लहान होती ना, म्हणजे दहावीला असेल मी, त्यावेळेस मी गुरुवारचा उपवास करायचे. आणि तेव्हा आपल्याला एवढी देवाची ओळख पण नसते. पण जेव्हा मी माझ्या आजोबांच्या शेतामध्ये कापणीला गेलेली ना, त्या दिवशी होता गुरुवार. माझ्या आजोबा आणि आजी भाकरी खायला बसलेले आणि मग मी बोलली चला आता गुरुवार येतं आपण. तेव्हा असं आपल्याला एवढं माहित असतं का हा वार कोणाचा ना कोणाचा येते, कुठल्या देवतेचा येते. तर तेव्हा अशी ओळख होती का दत्ताचा वार आहे. तर मग मी दत्ताचं नामच म्हणून अशी करत बसलेली. आणि आता मला आठवत पण नाही मी नेमका कुठला मंत्र बोलत होती. असं टॉवेल अंथरलेला आणि बसलेली. आई माझे म्हणजे आजी आजोबांना मी काका बोलायची, तर ते भाकरी खात होते. तर आपण असंच मला ते निसर्गाची आवड आहे, तर झाडांकडे बघता बघता मी नामस्मरण करत होती. तर जेव्हा कापणी असते ना चालू, त्यावेळेस असं थोडासा शेत असं ओलसर असतं. मग एक साप आहे ना, तो कधी येऊन माझ्या टॉवेल खाली बसलेला, कारण मी टॉवेल अंथरून बसलेली आणि मी पंजाबी ड्रेस घातलेला. असं आपण पाहिजे कोंबड करून बसतो शेतामध्ये. तर तो साप कधी आला आणि माझ्या <laughs> टॉवेल खाली गेला मला माहितच नाही. आणि जेव्हा त्यांची भाकरी खाऊन झाली, तो साप माझ्या टॉवेल खालीच बसलेला. आणि त्यांनी जेव्हा भाकरी खाऊन झाली तेव्हा मला आवाज दिला चला आता कापायला. तेव्हा मग मी उठायला गेली, तेव्हा जस्ट असं म्हणजे आपण बघतो ना उठताना खाली, बापरे, तेव्हा तो सापाचा तोंड आणि शेपटी ही टॉवेल खाली होती. आणि त्याचा खूप म्हणजे त्याचा असं पोटा साईड त्याची दिसत होती. आता खूप जाडा होता तो, आता मनगट एवढा जाडा होता.
पण तो साप मी एवढी घाबरली ना का मला माझा आवाजच निघत नव्हता. ओरडत ओरडत उठली मी कशी तरी. आणि माझ्या आजोबांना दिसत पण नव्हतं तेव्हा चांगल्या डोळ्यांनी, म्हणजे वयस्कर झालेले ते. तर मग त्यांना बोलले या ओळखा साप कोणता आहे, कारण आपल्या खेड्यामध्ये कसं असतं, आपण बोलतो सापाची खटेल झाली का तो आपल्याला नंतर घरी येऊन आपला दंश करतो. आणि माझ्या आई वडील दुसऱ्या गावाला, मी दुसऱ्या गावाला, त्याच्यामुळे मी खूपच घाबरलेली. दोन रात्री मी जागून काढलेल्या, पण तो साप काही आला नाही. पण तेव्हा आपलं वय वेगळं, तेव्हा मी लहान होते, समजा सोळा वर्षाची असेल, दहावीला म्हणजे. पण असा तो प्रसंग. पण मग त्या दत्ताचं नामस्मरण करता करता समजा तो साप माझ्या कधी डोळ्यात आला माहीत नाही, पण तुम्हाला त्याने दंश नाही केला. अशी ती माझी आठवण आहे. आणि आज मी त्या ठिकाणी चालले म्हणजे गाणगापूरला, दत्ताच्या ठिकाणी. मला खूपच असं मनातून खूपच असा आनंद वाटतो. आणि माझी माहेरची जास्त धार्मिक नसल्यामुळे ते देवधर्म वगैरे जास्त नसायचे. आणि आता एवढ्या वर्षातून माझं वय पंचेचाळीस आहे आणि पंचेचाळीस वर्षी मी त्या ठिकाणी चालले. पहिल्यांदा मी देवदर्शन वगैरे करते. आज पहिल्यांदा मी पंढरपूरची वारी म्हणजे पंढरपूरला गेली आणि आता पहिल्यांदा मी गाणगापूरला चालले. त्याच्यामुळे तुम्ही समजू शकता माझा आनंद काय असेल. आणि आपण तरुणपणी असतो ना, म्हणजे आता पण काही एवढं काही वय नाही, तरी पण आता समजा मी चाळीशी उलटल्यानंतर आपण उत्तर देवाकडे जातो, पण तेव्हा आपल्याला ज्यावेळी देवाची ओळख नसते आणि ज्यावेळेस देवाची ओळख आपल्याला होते ना, ते क्षण आपण म्हणजे शब्दात नाही ते सांगू शकत. म्हणून माणसाला ना कधीतरी असं थोडंफार तरी नामस्मरण देवाचं केलं पाहिजे माणसाने आणि देवाची ओळख करून घेतली पाहिजे. तर अशी माझी ती आठवण आहे <laughs> दत्ताच्या बाबतीत, दत्ताच्या मंत्राच्या बाबतीत. आणि आता नंतरच्या कालावधीमध्ये मी बैठकीला जायची, तेव्हा पण ते मी मंत्र वगैरे अशी म्हणजे बोलते, नामस्मरण करते. पण गुरुशिवाय मंत्र नसतो असं बोलतात, ऐकून असतो. पण देवाला ना अंतःकरणातून ओळखता आलं पाहिजे, बाकी बरोबर नाही. आणि खरंच हे क्षण माझ्यासाठी खूप असे वेगळेच आहेत, ते नाही मी शब्दात नाही वर्णन करू शकत. तर चला मग आता आपण अशा दत्ताचं दर्शन घेऊया.
आणि ज्या क्षणाची एवढ्या आतुरतेने वाट बघत होती तो क्षण आता आलाय. आता आता गाणगापूरमध्ये आता आम्ही आलेलो आहे. तर चला आता पुढे काय काय होतं ते बघूया.
ए दीदी, काय दीदी?
आणि आता आरती पूर्ण झाली, पण आरती पूर्ण होता ज्यांच्या अंगामध्ये अशी वाईट शक्तीने हा प्रवेश केलेला ना ती लोकं सगळी खांबावर चढायला लागली. तर आता पुढे बघा का ती लोकं कशी चढतात. जास्त शूट नाही केलं, पण तुम्हाला ही लोकं आहेत ही यांच्यामध्ये अंगामध्ये काहीतरी आहे असं बोललं जातं. मला गाणगापूरमधनं दत्तांची मूर्ती घ्यायची होती, ती मी अशी खरेदी केली, पण तिथे छान अशा ह्या मूर्ती होत्या. स्वामींची पण होती, पण मला ती अक्कलकोटमध्ये खरेदी करायची होती म्हणून इथे मी काही घेतलेली नाही. आणि इथे तुम्हाला मी ह्या गाणगापूरच्या दत्ताच्या मंदिराचं हे कळसाचं दर्शन देते. आणि छान असं वातावरण होतं. आता आम्ही दर्शन घेऊन आता पुढील प्रवासाला निघालो. आम्हाला जायचं होतं जिथे पारायण केलं जातं ना तिथे. तर इथे ह्या दोन नद्यांचा संगम होतो. आम्ही त्या संगमावर गेलो, पण तिथे खूप अशी घाण होती. मग मी फक्त पाय बुडवले आणि जिथे असं म्हणजे झाडाला पालवी फुटले ना कोरड्या वाळलेल्या झाडाला, तिथे आम्ही दर्शन घेण्यासाठी गेलो. एका झाडाला प्रदक्षिणा घालून आता आम्ही जिथे पारायण केलं जातं ना तिथे गेलो. पारायण करायची मला इच्छा होती, पण मुलांना कंटाळा आला मुलं आणि आम्हाला घाई असल्यामुळे आम्ही काही तिथे पारायण वगैरे काही केलं नाही आहे. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही दर्शन घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि छान छान कमेंट करा. तर आता इथे तुम्ही बघू शकता का आम्ही त्या मंदिरामध्ये आलेलो आहे. तर तिथे त्या वाळलेल्या झाडाला पालवी फुटले आणि सगळीकडे असं हे पारायण चालू होतं. आणि हे बघा, हे येते वाळलेलं झाड आणि इकडे बघू शकता का त्याला छान अशी ही पालवी फुटलेली, म्हणजे भक्ताची विश्वास, इथे भक्ताचा विश्वास होता. आणि तिथून दर्शन घेऊन आम्ही निघालो ह्या भस्माच्या डोंगराकडे. मला वाटलं खूप मोठा डोंगर असेल, पण तिथे गेल्यावर माझी निराश झाली मी जरा, कारण तिथे बघितलं तर सगळा असा खरडा पडलेला. नंतर समजलं का तिथल्या लोकांनी ती विभूती नेऊन नेऊन तो डोंगर पूर्णपणे असा गेलेला आहे. तर इथली जर आपण विभूती आणली ना तर आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती अशी येत नाही. त्याच्यामुळे आम्ही तिथून विभूती घेतली आणि विभूती म्हणजे इथली मातीच असते, ती घ्यायची आणि कोरडी करायची आणि छान चाळणीने चाळून ते आपल्या घरामध्ये ठेवून द्यायची. नंतर लोक अशी येतच होती तिथे. नंतर पुढे घेतली ना तर तिथे मला एक कान्होपात्राचं झाड दिसलं.
तर आता मी पिशवी भरून विभूती घेतलेली आहे. याला विभूतीच बोलता येईल.
म्हणजे मी विचारलं त्या आजीनं हे कसलं झाड आहे, कारण ते फुल एवढं आकर्षक होतं ना का त्या फुलाने माझं पूर्णपणे असं लक्ष वेधून घेतलं.
वाईट शक्तींपासून ते आपला बचाव करते.
तर ते होतं कान्होपात्राचं फुल. तर तुम्ही बघू शकता का ते फुल किती सुंदर दिसतं ते. तर इथे ते आणि ते झुडपं एकदम काटेरी होतं, म्हणजे एवढे काटेरी टोचत होते ना खूपच, तरी पण मी ते फुल घेतलंच आणि त्याचं एक रोपही आणून घरी लावले.
तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
अशी नेहमी ओंजळी चालवल्याचा आणि ही त्याची मस्त अशी फुलं.